नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात चिखली या ठिकाणी 5200 रुपये प्रति क्विंटलचा सोयाबीन बाजारभावाचे अपडेट आलेले आहे. लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर, वाशिम सोयाबीन या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. आता या अतिवृष्टीच्या परिस्थितीनंतर सोयाबीन मार्केटमध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. चिखली मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, त्याचबरोबर दुधनी मार्केट असेल, त्याचबरोबर मलकापूर मार्केट असेल, हिंगोली मार्केट असेल, त्याचबरोबर अमरावती मार्केट असेल, या सर्व ठिकाणी सोयाबीनला 50 रुपयाच्या पार बाजारभाव जायला सुरुवात झाली आहे. जालना असेल, लातूर असेल, अमरावती असेल, इथं सर्वाधिक आवक सोयाबीनची येत असते, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी व्यापारी वर्ग सुद्धा आता खरेदी करायला सुरुवात झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता बाजारभाव वाढणार आहे. त्यातल्या त्यात आता सरकारी खरेदी केंद्रावरती सुद्धा येत्या काही दिवसामध्ये खरेदीला सुरुवात होणार आहे. याची नोंदणी कशी करायची आहे, काय कसं करायचं आहे, याची अपडेट आपण घेऊन येणार आहोत. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा latest soybean market rate. Soybean मार्केटसाठी रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला सोयाबीन बाजारभाव बघायचा आहे. कारंजा मार्केट 13,000 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4650 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 40 ते 46.5 रुपये कारंजा या ठिकाणचा बाजारभाव. अमरावती 19,386 क्विंटल अवकाले 4000 ते 4540 रुपये अमरावतीचा आजचा सोयाबीन मार्केटचा latest update rate. Amravati soybean market rate 40 ते 45.4 रुपये. मूर्तिजापूर 5230 क्विंटल अवकाले 3900 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मूर्तिजापूर मार्केट सरासरी दर 39 ते 47 रुपयापर्यंत मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर 17,176 क्विंटल अवकाली 4000 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 40 ते 48 रुपयापर्यंतचा लातूरचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी चिखली 1540 क्विंटल अवकाली 4000 ते 5200. महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट 40 ते 52 रुपयापर्यंत चिखली सोयाबीन मार्केटचा आजचा लेटेस्ट बाजारभाव आहे. जालना मार्केट 12,667 क्विंटल अवकाली 3800 ते 4900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केटचा आजचा दर 38 ते 49 रुपयापर्यंतचा मार्केट रेट गेलेला आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण बघितलं बार्शी 4500 रुपये, माजलगाव 4500 रुपये प्रति क्विंटल, राहुरी 4200, 4300, पाचोरा 4500, कारंजा 4600 रुपये, राहता 4400 रुपये, तुळजापूर 4400 रुपये, अमरावती 4300, नागपूर 4600, हिंगोली 4500 रुपये, लासलगाव निफाड 4500 रुपये, लातूर 4700 रुपये, लातूर मुरुड 4500 रुपये, जालना 4900 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. जिंतूर 4500 रुपये, भोकर 4500 रुपये, बीड 4511, चिखली 5200 रुपये, अकोला 4600 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट रेट. जामखेड 4200 रुपये, पिंपळगाव बसवंत 4700 रुपये, गंगापूर 4100 रुपये, किनवट 4200 रुपये, चाकूर 4500 रुपये, त्याचप्रमाणे सेनगाव 4300 रुपये, बोरी 4100 रुपये, राजुरा 4200 रुपये, बावळगाव 4600 रुपये, नांदुरा 4700 रुपये, सेनगाव 4300 रुपये, आष्टी 4425 रुपये प्रति क्विंटलचा आजचा soybean market rate. Soybean market latest rate जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.